आवाज महाराष्ट्राचा, महाराष्ट्रातील प्रत्येकाचा. खानदेश न्यूज सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. धन्यवाद.
कुठून आले बाबा?
बोरखेडा पिराचे.
तालुका?
चाळीसगाव.
किती वर्षापासून आहे पालखी?
3 वर्षापासून चालू आहे.
पालखी किती होता?
मागच्या वर्षी 150च्या आसपास होते, पण या वर्षी काही कारणास्तव
निसर्गामुळे. निसर्ग.
पालखीला म्हणजे पालखी कोण काढते?
गुरुवर्य राहुल बाबा बोरखेडेकर यांच्या सानिध्यात आमची पालखी निघते.
तर आता किती महिला आहेत, किती पुरुष आहेत?
जवळजवळ महिला आणि पुरुष पकडून आम्ही 80 लोक आहोत.
आता किती दिवसात तुमचा प्रवास राहतो?
आमचा 5 दिवसाचा प्रवास आहे, तर अजून 2 दिवस बाकी आहे.
मुक्काम कुठे कुठे झाला?
पहिला मुक्काम आमचा चाळीसगाव, दुसरा मुक्काम न्याय डोंगरी, तिसरा मुक्काम बाणगाव जवळ झाला हनुमान टेकडी.
भोजन तुम्ही जे आणता सोबत, ते तुमचं असतं का लोकांचं असतं?
लोकांचं.
नाही, लोकांचं अन्नदान म्हणून आम्ही ते भोजनचं.
मुक्कामाची व्यवस्था कशी?
मुक्कामाची व्यवस्था आज कोटमगावला आहे.
काल कुठे होते?
हनुमान टेकडी.
परवा?
परवा येसगाव.
तुम्ही निघाले त्या दिवशी 16 तारखेला?
16 तारखेला त्या दिवशी चाळीसगाव.
चाळीसगाव.
अशी किती वर्ष पालखी चालणार आहे?
ते गुरूंचे आशीर्वाद जर राहिला तर
मरेपर्यंत चालू. हे बघा, ही चाळीसगाव तालुक्यातून बोरखेडा गावातून ही पालखी निघाली आहे साईबाबाची आणि ही पालखी 16 तारखेपासून तर 21 तारखेपर्यंत चालणार आहे. तर त्यांचे असे 5 मुक्काम होत असतात आणि जे पण भाविक भक्त आहेत त्यांचे, त्या भक्तांनी जेवण दिलेलं असतं आणि ते जेवण ग्रहण करून त्यांची राहण्याची खाण्याची सोय हे भाविक भक्त करत असतात. ही साईबाबाची कृपा आहे. बोला भक्तांनो एकदा साईनाथ महाराज
की जय. साई बाबा की जय.
गुरुवर्य राहुल बाबा की जय.